हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण मस्त अर्धा किलो मैद्याचे मस्त असे गोड शंकरपाळे पाहणार आहोत. हे बघा, मस्त असे खुसखुशीत झाले आहे. हात लावताच की तुटता. यामध्ये ना तूप घातलं आहे ना दूध टाकलं आहे. मस्त गोड शंकरपाळे बनवले आहे. तर लेहर पण भरपूर असे पडले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे महिनाभर टिकतील असे शंकरपाळे झाले आहे. तर नक्की या दिवाळीला तुम्ही नक्की बनवा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. त्यासाठी गॅस ऑन केली, गॅसवरती कढई ठेवली आणि अर्धी वाटी त्यामध्ये मी पाणी घातलं. अर्धा किलो मैदा आहे आपला, तर आपण एक वाटी भरून साखर घेतली मस्त अशी गोड होण्यासाठी. तुम्ही कमी गोड खात असाल शंकरपाळे तर यापेक्षा थोडीशी साखर कमी घ्यायची एका वाटीपेक्षा. आता साखर वितळत नाही तोपर्यंत कंटिन्यू असं थोडंसं चम्मचने हलवत राहू. तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करीन तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चिमूटभर मीठ घातलं त्यामध्ये, जास्त मीठ नाही वापरायचं, थोडंसं कश टाकूया आणि मीठ पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये एक वाटी तेल घेतलं. आता हे तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तेलाने मस्त असे ते खुसखुशीत होतील. आता चम्मचनी कंटिन्यू असं हलवत राहू. तुम्हाला गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे बघायचं असेल मस्त असे गोड आणि खुसखुशीत, तर त्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. तुम्हाला बिना तेला तुपाचे शंकरपाळे बघायचं असेल तर त्याचा पण मैद्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. आता हा अर्धा किलो मैदा घेतला, याला गाळून घेतलं मी. आता हे जे मिश्रण आहे हे यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. एकखट्टे नाही देऊ टाकून, थोडं थोडं टाकू आणि असं चम्मचने मिक्स करत राहू. अर्धा किलो मैद्याचे शंकरपाळे बनवायचे असले तर पाण्याचा थोडासा वापर करायचा, या तुम्ही पाण्याच्या ऐवजी दूध पण घेऊ शकता. साखर टाकली की साखरला पण पाणी सुटते, त्यामध्ये आपण तेल पण टाकतो, मग ते जास्त होऊन जाते. तर पाणी या दूध थोडंसं प्रमाणातच घ्यायचं, नाहीतर उरून जाईल. तर ह्या बारीक बारीक गोष्टी शंकरपाळे बनवायच्या वेळेस लक्षात ठेवायचं आणि मग जे शंकरपाळ्यात आपले ते गोड नाही होतील. तर त्यासाठी व्यवस्थितच मागून आपल्याला थोडंसं पाणी या दूध गरम करून टाकलं तरी चालेल पीठ मळायच्या वेळेस, पण अगोदर पाण्या या दुधाचा थोडासा कमच वापर करायचा. तर ह्या बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत त्या माहिती पाहिजे, नाहीतर आपलं नुकसान होऊन जाते. आता यामध्ये मला काही टाकायची गरज नाही पडली, कारण की मी हे व्यवस्थित घेतलं. तुम्हाला वाटलं तर तेव्हाच घ्यायचं, पीठ जास्तच कडक झालं तर. आता हे असं मी थोडंसं पीठ असं मळून घेतलं आहे. शंकरपाळे तर सर्वांनाच येतात, पण जे न्यू असतात, ज्यांना येत नाही, जे पहिल्यांदाच व्हिडिओ बघतात, तर ह्या बारीक बारीक गोष्टी त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात, म्हणून सांगणं मी जरुरी समजलं. आता हे पीठ असं मळून घेतलं. आता आपण चला याचे शंकरपाळे पटकन बनवून घेऊया. त्यासाठी मी असा एक मोठा गोळा घेतला आणि लाटण पाट पण घेतलं. या गोळ्याला आपल्याला मस्त असं लाटून घ्यायचं आहे.
आता अशी चपाती लाटून घेतली. आता हे बघा, अशी जाडसर ठेवली आणि याला अशी घडी मारून घ्यायची. अशी घडी मारल्याने जे शंकरपाळ्या आहेत त्याला असे लेर येतील मस्त. तर अशी घडी मारून घ्यायची आणि परत लाटून घ्यायचं. तुम्हाला आलू भुजिया बनवायचं असेल या दिवाळीच्या वेळेस फराळामध्ये तर नक्की बनवा. मी व्हिडिओ बनवला आहे आणि अपलोड पण केला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. बेसनपुरीचे लाडू पण बनवले आहे, विदर्भ स्पेशल, माझ्या माहेरकडे जसे लाडू बनवतात त्याच पद्धतीचे खूप छान माझे लाडू झाले. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. आता हे अशी जाडसरच चपाती अशी लाटून घ्यायची आहे मैद्याची आणि हे चारी बाजूने आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे आणि असा चौकोन तयार करून घ्यायचा आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला असे आकार देऊ शकता. तर मी असे जे साध्या सिंपल तरीकेनं असे चौकोनीच कट करून घेते. आता हे कट करून घेतले. हे बघा, मस्त असे झाले आहेत. हे बघा, जास्त जाडसर पण नाही आहे, एकदम पातळ दिसत आहे, पण ते त्यामध्ये मस्त असे लेअर पडतील जेव्हा आपण तळू त्यांना. आता हे सर्व काढून घेते. असे सर्व पटापट बनवून घेते. आता एका प्लेटमध्ये काढते. परत मोठा एक दुसरा गोळा घेतला. पहिले आपल्याला सर्व शंकरपाळे सर्व बनवून घ्यायच्यात आणि नंतर पटापट सर्व तळून घ्यायच्यात. सेम प्रोसेसने चारी मेरा कट करून घ्यायचे, जे एक्स्ट्रा आहेत वाकड्यात तिकडे हे कट करायचं आणि असं चौकोन तयार करून शनी याला पण असे कट करून घ्यायचे. आता असे सर्व पहिले कट करून घेते, नंतर आपण यांना तळून घेऊया.
आता एक कट करून घेतले. आता यांना तळून घेऊया. तर गॅसवरती तेल गरम करण्यासाठी पहिलेच ठेवलं होतं मी. आता या झाऱ्यामध्ये थोडेफार घेतले आणि तेल जे आहे जास्त पण नाही गरम करून घ्यायचे, हलकंसं तेल गरम करून घ्यायचं आणि शंकरपाळ्या ते सोडायचे. कमी गॅसवरती मस्त ते होऊ द्यायचे, म्हणजे जे लेअर आहे त्याचे असे सुट्टा मध्यम गॅसवरती होऊ दिले की. आणि एका छोट्या चम्मचनी असे कंटिन्यू असं हलवत राहायचं. जो कलर आहे तो पूर्ण सर्व बाजूला येऊन जाते, नाहीतर ते एका साईडनं तळल्या जाता टाकून दिले की. तर कंटिन्यू चम्मचने असे हलवत राहायचं. आता तुम्ही बघू शकता छान अशी लेअर पडत आहे त्याला. आता थोड्या टायमानंतर मस्त असा कलर आला की काढून घेऊया. हे बघा छान झाले. आता झाऱ्याने काढून घेते. आता एक छोटा चम्मच घेतला आणि त्या चम्मचनी झाऱ्यावरती टाकते. असेच हे थोडे थोडे करून पूर्ण काढून घेते. आता हे सर्व काढून घेतले आहे. आता हे दुसरी बॅच टाकते आणि हे पण आपल्याला एकदम मध्यम गॅसवरती होऊ द्यायचे आहे. गॅस अजिबात नाही वाढायचे, पहिलेच तेल गरम आहे, तर आपण हे कमी गॅसवरतीच असे होऊ देऊ. आता दुसरी बॅच पण टाकल्यानंतर चम्मचनी अशी मध्यम गॅसवरती अशी कंटिन्यू हलवत राहायचे हळूहळू. त्याला असे मस्त लेअर सुट्टा मध्यम गॅसवरती शंकरपाळे होऊ दिले की असे सर्व शंकरपाळे हे सर्व आता हे अर्धा किलो मैद्याचे मी तळून घेते. तर तुम्ही पण नक्की या दिवाळीला हे शंकरपाळे बनवा. भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहे जेणेकरून तुमचे बी शंकरपाळे खूप मस्त असे होतील. त्यामध्ये ना तूप घातला आहे आपण, दुधाचा वापर केला आहे. छान असे गोड शंकरपाळे झाले आहे, लेअर पण पडता मस्त. आता हे सर्व असेच तळून घेते थोडे थोडे टाकून छानी. कढई पण छोटी आहे तर जास्त नाही, थोडं थोडं टाकायचे, चिटकले नाही पाहिजे. आणि मग ते तेलात टाकले की ते फुटू बी शकता, म्हणजे लेहर त्याचे निसटता. ते थोडे थोडे टाकून छानीच असे सरे तळून घेतले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे हे झाले आहेत. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नक्की बनवा या पद्धतीने. भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहे जेणेकरून तुमचे शंकरपाळे पण खूप मस्त होतील. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक.